नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. ज्येष्ठ नेते Sharad Pawar यांनी दिल्लीत आयोजित केलेल्या अखिल भारतीय Marathi साहित्य संमेलनामध्ये एकनाथ स्तुती करून प्रचंड खळबळ निर्माण केलेली आहे. किंबहुना काही लोकांचं म्हणणं असं आहे की ही खळबळ निर्माण व्हावी म्हणूनच शरद पवारांनी राज्याचे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांची स्तुती केलेली आहे. पक्षप्रमुख Uddhav Thackeray शरद पवारांच्या या एकनाथ स्तुतीमुळे प्रचंड दुखावलेले आहेत. त्यांचे शिलेदार संजय राऊत प्रचंड बिथरलेले आहेत आणि याच बिथरलेल्या अवस्थेमध्ये संजय राऊत यांनी दावा केलेला आहे की हे साहित्य संमेलन नसून हे दलालांचं संमेलन आहे. संजय राऊत यांनी एका फटकाऱ्यामध्ये सगळ्याच साहित्यिकांना दलाल ठरवून टाकलं, परंतु या सगळ्या घडामोडीच्या पार्श्वभूमीवर Sharad Pawar शांत आहेत. त्यांना याच्याशी काही घेणं देणं नाही आहे, कारण त्यांना जे काही करायचं होतं ते त्यांनी करून टाकलेलं आहे. विविध राजकीय पक्षांचे नेते जेव्हा एका मंचावर एकत्र येतात, विशेष करून अशा मंचावर जो मंच गैरराजकीय आहे, तेव्हा एकमेकांवर स्तुतीसुमनांची उधळण होतेच. खरं तर ही स्तुतीची देवाणघेवाण असते. शरद पवारांनी म्हणावं की Eknath Shinde म्हणजे नागरी प्रश्नांची जाण असलेला नेता, आणि त्यावर उत्तर देताना Eknath Shinde यांनी म्हणावं, Sharad Pawar उत्तम गुगली टाकतात, परंतु ते माझ्यावर कधीच गुगली टाकणार नाहीत. अखिल भारतीय Marathi साहित्य संमेलनामध्ये Eknath Shinde यांना थोर मराठा सेनानी महादजी शिंदे पुरस्कार प्रदान करताना शरद पवारांनी Eknath Shinde यांच्यावर ही स्तुतीसुमनं उधळलेली आहेत. आपल्याला ठाऊक असेल, इतिहासामध्ये महादजी शिंदे यांचं नाव कशासाठी प्रसिद्ध आहे. महादजी शिंदे यांनी मुघलांचं तख्त फोडलं होतं. Eknath Shinde यांनी Devendra Fadnavis यांच्या मदतीने राज्यामध्ये मविआचं हिरवं तख्त फोडलं होतं. बहुधा शरद पवारांना याचा विसर पडला असावा. एकतर शरद पवारांना याचा विसर पडला आहे की Eknath Shinde यांनी Devendra Fadnavis यांच्यासोबत मविआचं सरकार उलथवलं होतं, किंवा त्यांना कोळसा उगाळण्याची सवय नसावी, त्यांनी सोडून दिलेला असावा विषय. Sharad Pawar म्हणाले की ठाण्याच्या प्रगतीमध्ये, महाराष्ट्राच्या विकासामध्ये Eknath Shinde यांचं निश्चितपणे महत्त्वाचं योगदान आहे. त्यांना नागरी प्रश्नांची चांगली जाण आहे. खरं तर Eknath Shinde यांची स्तुती केल्यामुळे Uddhav Thackeray यांना मिरच्या झोंबण्याचं काहीच कारण नव्हतं, कारण अलीकडेच सामनाच्या एका अग्रलेखामध्ये Eknath Shinde यांच्याबद्दल हळहळ व्यक्त करण्यात आली होती. बऱ्याच काळानंतर Eknath Shinde यांचा उल्लेख मिंधे असा न करता चक्क शिंदे असा करण्यात आला होता. Mahayuti त आल्यानंतर Eknath Shinde यांची कशाप्रकारे फसवणूक झाली, कशाप्रकारे त्यांना बाजूला सारण्यात आलं आहे, अशी आसवं गाळली होती खुद्द Uddhav Thackeray यांनी. आणि त्याच्यामुळे शरद पवार यांनी जर Eknath Shinde यांची स्तुती केली तर Uddhav Thackeray यांना खरं तर समाधान वाटायला हवं होतं. Eknath Shinde यांनी महाराष्ट्र फोडला, महाराष्ट्र कमजोर केला, ते महाराष्ट्राचे गद्दार आहेत, ते आंतरराष्ट्रीय ख्यातीचे दलाल आहेत, या शब्दामध्ये संजय राऊत यांनी Eknath Shinde यांच्यावर निशाणा साधलेला आहे.
पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांना नेमकी कोणती गोष्ट खुपली हे समजणं फार कठीण नाही आहे. आपल्याला आठवत असेल की शरद पवारांच्या लोक माझे सांगाती या आत्मवृत्ताच्या दुसऱ्या आवृत्तीचा प्रकाशन सोहळा होता. या आवृत्तीमध्ये शरद पवारांनी अक्षरशः Uddhav Thackeray यांचं वस्त्रहरण केलेलं आहे. Uddhav Thackeray यांच्याकडे कोणत्याही प्रकारचा अनुभव नव्हता. मुख्यमंत्री म्हणून आजूबाजूला काय घडतंय याची त्यांना माहिती नसायची. त्यांची प्रशासनावर पकड नव्हती. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्याप्रमाणे लोकांशी संवाद साधण्याची हातोटी त्यांच्याकडे नव्हती. या शब्दामध्ये शरद पवार यांनी Uddhav Thackeray यांचा पार पंचनामा केला होता आणि ज्या शरद पवारांनी आपला पंचनामा केला ते चक्क Eknath Shinde यांच्यावर स्तुतीसुमनं उधळत आहेत. हा प्रकार Uddhav Thackeray यांच्यासारख्या कोत्या नेत्याला सहन होणं शक्यच नव्हतं. गेल्या काही दिवसांचा घटनाक्रम आठवून पहा. पक्षप्रमुख Uddhav Thackeray आणि त्यांचे शिलेदार संजय राऊत हे वारंवार दंड थोपटतायत आणि घोषणा करतायत की महापालिकेच्या निवडणुका, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आम्ही स्वबळावर लढवणार. शरद पवारांना जेव्हा पत्रकारांनी याबाबत छेडलं तेव्हा शरद पवारांनी दिलेलं उत्तर अत्यंत मासलेवाईक आहे. शरद पवार असं म्हणाले की Uddhav Thackeray काय म्हणाले हे मी सुद्धा ऐकलेलं आहे, परंतु दोन दिवसाआधी ते माझ्या घरी आले होते, त्यांनी माझ्याशी सविस्तर चर्चा केली. त्यावेळी आमच्या दोघांमध्ये जे काही बोलणं झालं त्यावरून मला असं वाटतं की Uddhav Thackeray असा टोकाचा निर्णय घेणार नाहीत. Uddhav Thackeray असा टोकाचा निर्णय घेणार नाहीत असं शरद पवार म्हणतायत, परंतु शरद पवारांबद्दल हे ठामपणे कोणी सांगू शकत नाही. शरद पवार कोणताही टोकाचा निर्णय कोणत्याही क्षणी घेऊ शकतात. शरद पवारांचा इतिहास तसाच आहे. बारामतीच्या खासदार शरद पवारांचं कन्यारत्न सुप्रिया सुळे अलीकडे वारंवार Devendra Fadnavis यांची प्रशंसा करताना दिसतात. शरद पवार Eknath Shinde यांची प्रशंसा करतायत, उत्तम जानकर अजित पवारांची भेट घेत आहेत. हा जो काही घटनाक्रम आहे तो निश्चितपणे Uddhav Thackeray यांना सुखावणारा नाही आहे. शरद पवारांनी Eknath Shinde यांची तारीफ केली, प्रशंसा केली म्हणून Uddhav Thackeray यांच्या पोटात मुरडा उठतो. परंतु Mahayuti चं दुसरं सरकार आल्यानंतर Uddhav Thackeray, त्यांचे चिरंजीव आदित्य ठाकरे, उबाठा शिवसेनेचे अनेक नेते वारंवार Devendra Fadnavis आंना भेटतायत, त्यांना गूळ लावण्याचा प्रयत्न करतायत. या गाठीभेटींचा अर्थ काय? ठाकरे जर Devendra Fadnavis आंशी सूत जुळवण्याचा प्रयत्न करतात तर ती महाराष्ट्रासोबत गद्दारी होत नाही, तो महाराष्ट्र कमजोर करण्याचा डाव होत नाही. शरद पवारांना सुद्धा या गाठीभेटींमुळे काही फरक पडत नाही. शरद पवार या गाठीभेटींवर कधीही व्यक्त झाले नाहीत, त्यांनी कधीही नाराजी व्यक्त केली नाही किंवा ते कधीही अदवा तदवा बोलले नाहीत. परंतु Eknath Shinde यांची जेव्हा शरद पवार प्रशंसा करतात तेव्हा मात्र ठाकरे प्रचंड अस्वस्थ होतात आणि संजय राऊत थयथयाट करतात. शरद पवारांनी कौतुक केलं म्हणून काही Eknath Shinde मोठे ठरत नाहीत आणि संजय राऊतांनी टीका केली म्हणून ते काही लहान होत नाहीत. Eknath Shinde यांचे काही गुण खरोखरच कौतुकास्पद आहे आणि त्यातला सगळ्यात महत्त्वाचा आणि मोठा गुण म्हणजे Eknath Shinde यांच्यामध्ये दानत आहे आणि त्यामुळे Eknath Shinde यांनी अनेक लोकं जोडलेले आहेत.
दोन दिवसापूर्वीची ताजी घटना तुम्हाला सांगतो. शिरीषराव मोरे जे वारकरी प्रवचनकार होते, कडवट Hindu होते, Hindutva चे कडवट अभिमानी होते, कर्जाच्या बोजामुळे त्यांनी आत्महत्या केली. कर्जाचा बोजा होता फक्त बत्तीस लाख. Eknath Shinde यांना ही माहिती कळली. नऊ फेब्रुवारीला Eknath Shinde यांचा वाढदिवस होता. त्याच दिवशी चौतीस लाख रुपये घेऊन Eknath Shinde आणि विजय शिवतारे यांना शिरीषराव मोरे यांच्या घरी रवाना केलं आणि त्यांच्या वृद्ध आईवडिलांना ही मदत त्याच दिवशी सोपवण्यात यावी असे आदेश दिले. Shirish Maharaj More यांनी आत्महत्या का केली, त्यांच्यावर कर्जाचा किती बोजा होता हे महाराष्ट्रातल्या अनेक जणांना ठाऊक होतं. अनेक Hindutva वादी नेत्यांपर्यंत ही बातमी पोचली होती, परंतु एकालाही ते सुचलं नाही जे Eknath Shinde यांना सुचलं. एकालाही शिरीषराव मोरे यांच्या कुटुंबाची मदत करावीशी वाटली नाही, परंतु Eknath Shinde यांना मात्र ती करावीशी वाटली आणि त्यांनी ती तातडीने केली. मी Hindutva सोडलंय का सांगा? रोज सकाळी उठून Uddhav Thackeray हा प्रश्न ज्याला त्याला विचारत असतात. त्या उद्धव ठाकरेंना सुद्धा हे सुचलं नाही. उद्धव ठाकरेंना सुद्धा Shirish Maharaj More यांच्या कुटुंबियांना मदत करावीशी वाटली नाही. Eknath Shinde यांना देण्याची सवय आहे, Eknath Shinde यांच्यामध्ये दानत आहे, ते लोकांसाठी उभे राहतात, म्हणून Sharad Pawar यांच्यासारख्या नेत्याला सुद्धा Eknath Shinde यांचं कौतुक करावं असं वाटतं. काही काळापूर्वी Uddhav Thackeray यांच्याकडे सुद्धा कोणीतरी काहीतरी मागितलं होतं, आपल्याला आठवत असेल. महाविकास आघाडीच्या सत्ताकाळामध्ये त्या चंद्रभागा आजी त्यांनी Uddhav Thackeray यांच्याकडे घर मागितलं होतं. Uddhav Thackeray यांनी त्या मागणीला वाटाण्याच्या अक्षता लावल्या. Uddhav Thackeray यांना कधीही खिशात हात घालण्याची सवय नाही आहे, त्यांना देण्याची सवय नाही आहे, त्यांना फक्त घेण्याची सवय आहे. घेण्यासाठी जन्म आपुला हे बहुधा त्यांचं ब्रीद असावं. हाच Eknath Shinde आणि Uddhav Thackeray यांच्यातला फरक आहे आणि त्याच्यामुळे Eknath Shinde यांची प्रशंसा करावी असं अनेकांना वाटतं. शरद पवारांनी Eknath Shinde यांचं कौतुक केलं म्हणून ठाकरेंना पोटदुखी झाली, परंतु ठाकरेंना पोटदुखी झाली म्हणून त्यांच्या तालावर नाचतील इतके सुद्धा Sharad Pawar कमजोर झालेले नाही आहेत. शरद पवारांनी Eknath Shinde यांची जी काही तारीफ केली त्यानंतर महाविकास आघाडीचं काय होणार असा प्रश्न अनेकांच्या मनात आहे. जाऊ द्या, आपण कशाला आपल्या डोक्याला शॉट लावून घेऊया. या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतोय. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आठवणीने सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार आणि धन्यवाद.